नमस्कार मंडळी, तर मी आज चिकनसूप बनवत आहे. तर मी मसाल्याचा डब्बा घेतला आहे. सगळं सामान तुम्हाला दाखवलं, सगळं साहित्य दाखवलं तुम्हाला मी काय काय घेणार आहे ते. आता मी पातेल्यामध्ये तेल ओतत आहे, त्याच्यामध्ये तमालपत्र घातला, दोन तीन लवंगा, मिरी, एक दालचिनी तोडून टाकली आणि कांदा घालून तो छान फ्राय करून घेतला. त्या लिंब चिकन ठेवलं होतं त्याच्यामध्ये, ते स्वच्छ धुवून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबू पिळलं, मीठ घातलं आणि त्याला छान मॅरिनेट होऊ दिलं. तोपर्यंत इकडे ता कांदा चांगला फ्राय झाला. कांदा फ्राय झाल्यानंतर त्यात टमाटर घातलं. टमाटर घातल्यानंतर त्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं अजून चांगलं छान परतावं म्हणून त्यात हळद घातली. हळदीनंतर मी कोथिंबीर, अद्रक लसणाचं वाटण घातलं आणि ते घातल्यानंतर मी चिकन घातलं. आणि चिकन घा घातल्यानंतर तेही चांगलं फ्राय करून घेतलं, तेलामध्ये छान परतून परतून घेतलं. त्याला तेलामध्ये परतल्यानंतर मी त्याच्यावरती झाकणी ठेवली पाण्याची. पाणी त्याच्यावरती पाणी ओतलं आणि ते थोडा जरा गरम होऊ दिलं. तोपर्यंत खाली चिकनला पाणी तर सुटतच होतं. मग त्याच्यामध्ये ते पाणी ॲड केलं, झाकणीवरचं गरम पाणी ॲड केलं. गार पाणी घालायचं नाही, चव बदलते. त्याच्यामुळे मी झाकणीवरचं पाणी घातलं, त्याला हलवून घेतलं आणि अशा प्रकारे. आणि त्याच्यामध्ये मी अजून एक सांगायचं राहिलं, त्याच्यामध्ये चिकन मसाला घातला, त्याच्यामुळे छान चव येते. आणि मग त्याला तेही चांगलं हलवून घेतलं. ते हलवल्यानंतर मस्त सूप तयार आहे बघा, चिकनसूप. आज मुलीला आवडतं चिकनसूप म्हणून मुलीसाठी खास, मुलीची फरमाईश असल्यामुळे मुलीसाठी खास चिकनसूप बनवलं. तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय. पुढच्या recipe मध्ये असं छानशा recipe मध्ये भेटूया. तोपर्यंत बाय.